पण कदाचित मी जाता जाता सांगून जातो की एखाद्या वेळेस कदाचित पिंडदान करताना ब्राह्मणानं जर या दर्भावरती पिंड टाका म्हणलं आणि दुसरीकडेच टाकण्यात आला तर तो पिंड पोहोचता होत नाही. असं करून जर पिंड टाकायचा सांगितलं तर पिंड टाकणाराचा असा हात होत नाही, कारण या दोन्हीच्या खोबणीच्या मधून पिंड टाकावं लागतो आणि तर्पण इथून घालावं लागतं. एखाद्या वेळेस ते तर्पण जर नीट नाही झालं आणि असं जर गेलं तर ते तर्पण प्राप्त होत नाही. म्हणून कधी कधी ब्राह्मणाच्या मुखातून निघालेले मंत्र चुकीचे असू शकतात, त्यामुळं पिंड योग्य रीतीनं जाऊ शकत नाही. कदाचित एखाद्या वेळेस जागा जर व्यवस्थिशीर नसेल तर पिंड व्यवस्थिशीर होत नाही. सगळी कर्माच्या माध्यमातून जी सामुग्री लागते ती सामुग्री प्राप्त होईलच असं सांगता येत नाही. पण सरते शेवटी जर कीर्तन त्यांच्या नावानं जर केलं तर कीर्तन हे एवढं मोठं पिंडदान आहे की कीर्तन करणारा आणि भजनी मंडळी सगळ्यांनी मिळून दिलेला पिंड मुलाच्या पिंडापेक्षाही श्रेष्ठ पिंड असतो. म्हणून आमच्या जगद्गुरु आपलं आमच्या ज्ञानोबारायांनी एका वाक्यात सांगितलं महाराज, दोन्ही पक्ष पायी उद्धरती, काळ वेळ नाम उच्चारिता. मुलांनी जर पिंडदान नाही केलं तर सुनानं सुद्धा पिंडदान करण्याचा अधिकार आहे, कारण मुलाची अर्धांगी ती असते आणि अर्धांगी असल्यामुळं अर्ध अंग सुनेचं असतं, म्हणून त्याच्याकरता सुनाचा सुद्धा मुला एवढाच अधिकार आहे. किंबहुना मी आपल्याला गोष्ट सांगतो, मुलापेक्षाही सुनाचा अधिकार मोठा आहे महाराज. कसा मोठा आहे तर मी आपल्याला चिंतन सांगतो. कदाचित हो सासू असो मुलीची किंवा सासरा असो, जर म्हातारपणामध्ये त्यांना अर्धांग वायू जर झाला तर मुलगा चड्डी नेसवतो का हो? मुलगा देहधर्म केल्याच्या नंतर हो धुवू शकतो का? विष्ठा त्याची धुवू शकतो का? नाही. चड्डी नेसवायचं काम घरामध्ये सासऱ्याला सून करू शकते महाराज. म्हणून सून ही माय असते, माय सासऱ्याची माय असते म्हातारपणातली. सून ही लेक असते, कारण वेळच्या वेळेला गोळ्या औषध देऊन वेळच्या वेळेला ती भोजन घालणारी आणि आईच्या प्रेमानं भोजन घालणारी सून ही आई असते, तशीच लेक असते, तशीच त्याच्या हिताची काळजी करणारी बहीण असते. म्हणून मुलापेक्षाही सुनेचा अधिकार मोठा आहे. म्हणून राजा दशरथाचं पिंडदान चारीही मुलं असताना सुद्धा गयेवरती पिंडदान महाराज सीतामातेनं केलं.
आणि शास्त्र तुम्हाला प्रतिपादन करतो, सीतामातेनं ज्यावेळेस पिंडदान केलं त्यावेळेस राजा दशरथाचा प्रत्यक्ष हात वरती आला की या हातावर पिंड ठेवा. पण ब्राह्मणानं सांगितलं की हातावरती जर पिंड ठेवला तर राजा दशरथाला मिळणार नाही, म्हणून तो पिंड विष्णू पदकावरती वडाच्या झाडाखाली विष्णूच्या पायावरतीच पिंड ठेवला. आणि आजचा अभंग म्हणजे त्याचाच प्रतीक आहे, सुनेनं केलेलं पिंडदान आहे. म्हणून कुठल्याही प्रकारची गैरसमज आणि हो अपभ्रंश कुठल्याही प्रकारचा करायचा नाही. म्हणून जेवढा मुलाला अधिकार आहे तेवढ्याच अर्धांगीला असलेल्या पत्नीला म्हणजे सुनाला अधिकार आहे सासऱ्याचं सासूचं पिंडदान करण्याचं. आणि एवढं जर नसेल तर भाऊबंदाला अधिकार आहे, आणि भाऊबंदाला जर कुणी नसेल तर कुणीही कुणाचं पिंडदान केलं तरी चालतं, जातीचं नसलं तरी चालतं. म्हणून श्रीमद भागवतामध्ये गोकर्ण म्हणजे गाईचा मुलगा आहे आणि त्यांनी धुंदुकारीचं पिंडदान केलं, म्हणजे याचा अर्थ असा की गाईच्या मुलानं म्हणजे हो पशुनं माणसाचं पिंडदान केलं, याच्यापेक्षा अजून काही वेगळं सांगता येत नाही. म्हणून एवढे पुरावे आपल्याकडं असल्यामुळं कुणालाही कुणाचं पिंडदान करता येतं.